नमस्कार मंडळींनो, काय नमस्कार मंडळींनो, आजच्या या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आणि आज अहमदाबादमधूनच व्हिडिओ चालू असा, पण आज मी ट्रेनमध्ये बसलेलो आहे गावाक जावसाठी, कणकवलीक जावसाठी. तर 2 दिवसापासून प्लॅन करत होतो. सकाळीच पाऊस पडायचो आणि त्यामुळे स्टेडियममध्ये जाऊक भेटला नव्हता. बरेच दिवस आम्ही म्हणजे जेव्हा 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 मॅची असतात, हां, जेव्हा जेव्हा मॅची असतात तेव्हा तेव्हा असं वाटतं की मॅच बघूक जाऊचा. पण आज आम्ही अहमदाबाद मोदी स्टेडियममध्ये जावचो, असंच जाऊन फिरान येवचो प्लॅन केला. तर आज निघाचा आणि म्हटलं आज सकाळी सकाळी जाऊन येऊया तिकडे. तर त्याच्यासाठी आम्ही निघतलो आता, मयुरी तयारी करता. तर बघू मोदी स्टेडियम कसा असा आता. टीव्हीवरती बघतो खूप वेळा. प्लॅन असो पण झालो मॅच बघूचो, पण ते येणं शक्य होणार नाही.
तिकीट नाही गावात. हो, 2-3 वेळा बघितली तिकीट.
तू सांगितलं की तिकीट भेटेल.
तेव्हा आपण तिकीट भेटेल, पण तेव्हा 2 वेळा सांगितलं, पण तिकीटच गावात नव्हती, फुल एकदम.
असे सगळे ह्या असतात. तर आज म्हटलं रिकामी स्टेडियम तरी बघून येऊया. त्याच्यासाठी पण खूप मगजमारी असता, त्याच्यासाठी पण खूप मगजमारी करून आम्ही आता आतमध्ये जातलो, काय काय उलटी सुलटी सेटिंग लावून. चला तर चला जाऊया आपण. मंडळीनं, आम्ही आता एंट्री करून आतमध्ये येलो. बघू आता खंय खंय जावक भेटता, खंय खंय आमकां परमिशन काय माहिती नाही, पण आतमध्ये तरी घुसलो गेटच्या. धोनी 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 धोनी. तो बघा, तो मयुरीचो भाव असा आणि त्यांनी सगळी VIP entry आमकां करूक दिल्या ना इकडे, नाहीतर आतमध्ये म्हाका वाटतं अलाउड नाही हा. हो हो, थंडगार एकदम. Umpire room. वा.
तिकडे जाऊ शकतो, इकडे जाऊ शकतो. ते बॅट आणि ठेवले ट्रॉफी आणि ओहो.
खुद का तो फोटो खींचो कि तुम यहाँ पे आए थे ऐसे.
हाँ.
शूटिंग लेके क्या फायदा है? हेलो हेलो.
शूटिंग भी करेंगे और फोटो भी निकालेंगे. ओहो, तेंडुलकर.
ट्रॉफी ही सगळ्यांची साईन आहे. निशू. वाव, स्टेडियम.
स्टेडियम ना पूर्ण.
आवाज.
Presented by Shri Jay Shauke.
8 दिवस लागतील फिराक पूर्ण स्टेडियम.
इस बार का T20 world cup का कुछ नहीं लगा.
ओ my God, भारी रे.
मोदी स्टेडियम.
भारी ना.
मस्त आहे, किती मोठं आहे. ओ my God.
ખાડો ખુદો, ખાડો ખુદી નાખી.
तर तिथे झालं ना, तो बोलला आतमध्ये जायला नाही, पण आलं तर तिथेच ना. हो.
तर मंडळींना आता पाऊस इलो, माका व्हिडिओ करूचे होते, फोटो काढून घेतलाय आणि आता तुमका मैदान दाखवतोय बघा. आता पाऊस इलो तर आम्ही इकडे खालती उभे राहिलो, आता वरती जाऊन तुमका दाखवतोय मैदान. या बंद करतो आता. हा चलो.
આ તોડ્યું નહીં એક દી.
कसलं भारी, कसलं भारी, एक नंबर. इकडनंच मॅच बघूक मजा येतली.
वाव, किती मस्त दिसते.
हं?
किती मस्त दिसते.
जाशील खाली.
ચાલુ તો રાખવું પડે.
इथे काय आहे? हा कोणता कोणता रूम आहे?
President area.
हा हो. इकडे इकडे बसून ते सगळे बघतात ना काचेतून. वा, इथपर्यंत कधी पोचणार असतो नाहीतरी. हा हा जा.
आधीच रक्षाबंधन चालू आहे, कारण आज आम्ही निघतलो आणि मग रक्षाबंधनाक मयुरीक योग भेटायचा नाही म्हणून. काय
घे ना.
दे त्याला आता तो ओवाळलाय ना तो.
तेव्हा पुढच्या वर्षीपर्यंत दिसा होई.
गोड तोंड दे.
चल दे.
आता कधी?
तर मंडळींनो, आम्ही ना आता निघतलो धावत धावत, म्हणजे सगळा घाईघाईत झाला, कारण आमका दुपारी निघायचा होता. त्याच्यामुळे आम्ही स्टेडियम मधना फास्ट फास्ट इलो. कशाक तर तुका भेटायचा होता, त्याचा रक्षाबंधन बाकी होता, कारण रक्षाबंधनाक परत परत येऊचा नाही ना, म्हणून मग काकी आता
रक्षाबंधन झालं.
रात्री केलं.
टाटा कर, टाटा कर सगळ्यांका. आता आपण नंतर भेटतलो, बरोबर.
मग आता काय बोलत नाही.
ते
बाय.
बाय.
तर 3:15ची ट्रेन असा आणि वाजलेत 2:30.
2:30, 2:15 झाले.
गुन्नू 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 इकडे
ए गुन्नू,
टाटा कर, टाटा बोल काहीतरी आता.
टाटा. अरे सरळ.
Thank you सांग, thank you.
अरे ते फोटो देतात ते बघ.
काय नाही, ती मोठी किटकेट आहे ती मीच खाणार, राहू दे, राहायला देतात. आता विचार बोल तिथे.
<laughs>
अच्छा अच्छा करायचं बघ.
बरं बरं.
त्याला आता पेडिग्री भरवायला पडेल गोड मध्ये.
क्रेझी टाटा.
काय करू?
क्रेझीला बाय कर ना.
केलं, पहिलाच केलं.
क्रेझी.
बाय बाय. क्रेडीचं बघ आता तोंड बघ कसं रडतंय.
चला आता आम्ही निघतो. टाटा टाटा.
बम क्या
चल टाटा कर मम्मीला.
बाय.
<laughs> चला टाटा टाटा
हे अजून आहे ना?
हे बंद कर.
टाटा.
1 2 3 5 झालं.
मी बॅग घेईल, मयुरीला विसरेल. <laughs>
चल बस, चल बस.
चल
मयुरी रडू नको. मयुरी बाय.
चल.
जय श्रीराम, जय श्रीराम.
તમે આમાં જ ગયા હતા, હું આ રહ્યા. હા હા, મણગાવતા
ओखा
સવારે ને.
S7 S7. तर मंडळी आम्ही आता निघालो आणि जोरात पाऊस येलो. ए टाटा. <laughs> मी येताना पण हो.
અરે આવે છે, ફોન કર.
धन्यवाद हा अहमदाबाद फिरवल्याबद्दल. काय बोलत होती, जाताना पण पाऊस?
जेव्हा तू तिथून आला तेव्हा पण खूप पाऊस होता, आता जाताना पण खूप पाऊस आहे.
म्हणजे तुम्हाला पाऊस हवा होता की नको होता?
म्हणजे हवा होता ना.
मग मी कोकणात ना घेऊन आलेलो.
इकडे पाऊसच कुठं लागतो, नाही लागत. गावचा माणूस आला ना. ती भटीन काकू सांगत होती आमचो गावचो माणूस इलो म्हणून पाऊस लागला.
नको नको. तर मंडळींना सगळ्यांची झोपाचो टायमिंग झालेलो आणि आता माझं जेवण येतला बोईसरमध्ये. बोईसरमध्ये माझं जेवण येतं, जेवण त्याची वाट बघतोय. हा येणार आता. हे बघा, हे बघा माझा माणूस, हे बघा. वा, तू कायम तू असताना पावसाच असता काय रे तुझ्याबरोबर? तू जेव्हा पण येतो पावसाच असतो तुझ्यासोबत. हे घेऊन जा.
हे कशाला?
अरे घेऊन जाते. Thank you चिंतन आणून दिल्याबद्दल. हे बघा इकडे, हा आता या पिशवीत ओतूचा लागला आमका, कारण आम्ही ओतूसाठी काय मागवलं ना, ते दोन कंटेनर होते, हे त्याच्यातनं तेल आलं.
फक्त तेल. काय करू तो?
चिकन हा, रोटी हा, आणि इकडे राईस पण याच्यात ओतूचो लागलो, भात पिशवीत. आणि पीस कसे येणार त्याच्यातून बाहेर? ते तिकडे कोणत्या तरी डोळ्यात उडवशील.
थांब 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 थांब, गरम आहे गरम आहे, हात भाजत आहे, पिशवी गरम आहे.
हळू ते जे काय दाबते ना तो हळू एक चापकन उडवेल कुठे तरी डोळ्यात.
ती झोपली.
फाड फाड आणि पाहिजे तर पिशवी, नाही तर हे सगळं उपडी झालं ना मयुरी, सगळं मारतील आपल्याला. हे बघ, हे बघ, हे होत आलं. पिशवी फाड आणि व त्याच्यात आता. तर मंडळींनो आता वाजलेत 12 आणि ना एक मित्र येता जो म्हणजे बोईसरला आम्ही जेवलो, जेवण भेटला ते जेवलो. आणि अजून एक मित्र असा जो सांगितले की मी जेवण घेऊन येतलोय भाकरी आणि घरातला. तर म्हटलं आता पोट भरला नाही म्हणता येतलय. तर म्हटलं ठीक आहे ये. तर मी पनवेल येईपर्यंत म्हटलं जागो राहूया. तर तो आता येतलो आहे आणि भाकरी देतलो. हे दोघे पण जे आता येतलो तो पण आणि त्याच्या अगोदरचो पण, हे दोघे माझ्या वाडीतलेच असत, त्यामुळे त्यांचा माझ्यावरती भरपूर प्रेम असा, त्यामुळे ते माझ्यासाठी कायम हजर असतात हय स्टेशनवरती. जाताना पनवेलमध्ये ह्यो असता आणि येताना तो असता.
आणि हेका मी सांगूक पण नव्हतं की येतलंय मी ना आज, तर त्याच्या लक्षात होता आणि त्यांना आता भाकरी घेऊन इलो. डबो इलो माझं, डबो इलो. अरे मला पोट भरला.
वजडी आणि भाकरी.
वजरी, ओ my God, वजरी आणि भाकरी. काय लाडकी बहीण योजना <laughs> होय ना? पोचलो एकदाच्या घरात आणि टायसून आधीच सांग. काय टायसू, काय काय ताजा माझ्याकडे नाही. चल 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 टाय. ए आता घराकडे येऊ की नको आम्ही? <laughs> हा चल चल चल, ते घे घे.
हे दे.
चल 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 चल. चल टायसू, चल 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 टायसू, चल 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 चल. कुठे आहे? तोंड बंद कर ना आता, गप ना.
तू का असं करतो बिल्लूला?
तो लाडात आला. चल चल चल.